नमस्कार भावांनो, हे 2025 वर्ष बकासूरसाठी अनलकी आहे, कारण की सारखी गाडी कडेने येते. आज पुन्हा एकदा बकासूरची गाडी कडेने आलेली आहे. आज मैदान चालू असलेलं मौजे सासवड पुरंदर केसरीचं ह्या मैदानात आपला बकासूरचा गाडी कडेने आलेली आहे. बकासूरचा पैरा आहे बावऱ्या, ह्याचा सेमी सांगणार आहे. तसेच वेगाचा शेवट सर्जा भारतचा सेमी क्रमांक, सासवड बादल हरण्याचा सेमी क्रमांक, मथुर शंभू मेहरबान पाकऱ्या सर्वांचे सेमी सांगणार आहे. या टॉपच्या लढती बघायला मिळतील, काटाकीर लढती बघायला मिळतील. तर सुरुवात करतो सेमी 1 पासून. तर भावानं, सेमी 1मध्ये तास 5वर बिंदोडचा बादशाह मथुर आणि शंभूची गाडी पलताना दिसणार आहे. सेमी 1मध्ये तास 7वर मेहरबान आणि पाखऱ्याची गाडी पलताना दिसणार. म्हणजेच सेमी 1ला आपल्याला काटाकीर लढत बघायला मिळणार आहे. बिंदोडचा बादशाह मथुर शंभू विरोधात शॉटगन मेहरबान पाखरे अशी प्रेक्षणीय लढत सेमी 1ला बघायला मिळणार आहे. सेमी क्रमांक 2मध्ये तास 3वर वेगाचा शेवट सर्जा आणि नांदेड सिटीचा भारत ही गाडी पलताना दिसेल. त्या गाडीवर ड्रायव्हर असतील विठ्ठल नाना बुतकर. सेमी क्रमांक 2मध्ये तास 3वर सर्जा आणि भारतची गाडी पलताना दिसेल. आणि भावांनो, सासवडचा बादल, सासवडचा बादलचा पैरा आहे हरण्या. सासवडचा बादल आणि हरण्या सेमी क्रमांक 3मध्ये तास 5वर, सेमी क्रमांक 3मध्ये तास 5वर सासवडचा बादल आणि हरण्याची गाडी पलताना दिसेल. आता राहिला आपला बकासूर. बकासूरचं नशीब खराबच आहे. हा अजून वर्ष संपायला 4 दिवस राहिलेत, पण कडेने काही साथ सोडत नाही. आज देखील कडेनेच आलेली आहे गाडी. बकासूर, त्याच्या जोडीला आहे साखरवाडीचा बावऱ्या. सेमी क्रमांक 8मध्ये तास 1वर, सेमी क्रमांक 8मध्ये तास 1वर बकासूर आणि बावऱ्याची गाडी पलताना दिसेल. या सेमी 8मध्ये टोटल 9 गाड्या असतील. या 9 गाड्यामध्ये तास 1 मिळालेला आहे बकासूर बावऱ्याला. हा 2025 हा वर्ष बकासूरचं नशीब खराब खराब आणि कडेनेच आलेलं आहे. आज देखील शेवट या 2025 आहे, कडेनेच जाणार आहे. त्यामुळे आज बकासूर आणि बावऱ्याकडे लक्ष लागलेलं आहे. बघूया गाडी कशी बोलते. गाडी टॉपचीच आहे. धन्यवाद. बेस्ट ऑफ लक पुरंदर केसरी मैदानात सर्वांना.